अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता थंबनेलवरून तर तुम्हाला समजलं असेल की आज आपण एक अशा खूप छान अशा मंत्र पाहणार आहोत. तर तो मंत्र कोणता आहे जेणेकरून आपल्या प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक संकटातून, दुःखातून किंवा कोणत्याही आर्थिक समस्येतून यातून आपल्याला नक्कीच मार्ग मिळणार, यातून स्वामी महाराज आपल्याला नक्कीच बाहेर काढणार. मग तो मंत्र कोणता आहे तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा, आता आपल्या खूप साऱ्या जीवनात खूप साऱ्या समस्या असतात, अडचणी असतात आणि ज्यावेळेस बघा, आता आपण एक उदाहरण छान असं मी तुम्हाला देते. ज्यावेळेस आपण अडचणीत असतो, संकटात असतो, आपण ज्यावेळेस लहान असतो तर त्यावेळेस आपण प्रत्येक आपल्या जीवनातील चांगले विचार, वाईट विचार, चांगले म्हणजे जे काही चांगले आपल्या जीवनात जे काही वाईट घडतं, जे काही चांगलं घडतं तर ते सर्व काही आपण आपल्या आईवडिलांशी शेअर करत असतो, आईवडिलांना सांगत असतो आपल्यासोबत कोणता निर्णय योग्य आहे, कोणता निर्णय अयोग्य आहे, त्याचे सर्व काही आपण आपल्या आईवडिलांना सांगत असतो आणि तो जो काही योग्य निर्णय आहे तो आपल्याला सांगत असतात आणि आपण त्यांच्या त्या निर्णयावर पाऊल टाकून चालत असतो आणि तो निर्णय कधीही बरोबरच असतो. त्याच प्रकारे हा स्वामी महाराजांचा हा मंत्र आहे, जेणेकरून स्वामी महाराजांची कोणतीही सेवा असो, स्वामी महाराजांचा कोणताही निर्णय असो, तो योग्यच निर्णय असतो. आणि जो कोणी या स्वामी महाराजांच्या निर्णयावर, स्वामी महाराजांच्या या सेवेवर चालतो तो कधीच एकटा पडत नाही आणि तो कधीच समस्येमध्ये एकटा राहत नाही. बघा, आता समस्या म्हणलं की प्रत्येकाला येतच असतं. हा जीवनाचं कालचक्र आहे, ते कालचक्र नेहमी फिरत असतं. कधी सुख तर कधी दुःख, कधी दुःख तर कधी सुख. हा सुखदुःखाचा फेरा हा सतत फिरतच असतो. मग याच्यातून प्रत्येकाला सुखच मिळेल असं नसतं. कोणाला सुख मिळतं, कोणाला दुःख मिळतं, कोणाला दुःख मिळतं तर कोणाला सुख मिळतं, असा हा फेरा सतत चालू असतो. पण त्यातून बी योग्य तो निर्णय आपण घ्यायचा असतो आणि तो योग्य तो निर्णय स्वामी महाराजांच्या रूपामध्ये तुम्हाला मिळत आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करू, ती तुम्ही श्रद्धेने आणि विश्वास ठेवून जर ती सेवा केली तर ती सेवा नक्की तुमची पूर्ण होते म्हणजे होतेच. आता बघा, बऱ्याच जणांना हा मंत्र कोणता आहे तो सुद्धा थंबनेलवरूनच कळाला असेल, पण ज्या कोणी नवीन ताई आहेत तर खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. बघा, तुम्ही कितीही अडचणीत असो, तुम्हाला काय करावं समजत नसेल, मार्ग मिळत नसेल, तर तुम्ही फक्त आणि फक्त 11 वेळेस सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपण्यापूर्वी हा मंत्र नक्की बोला. बघा, ह्या मंत्राने जीवनातील काही ज्या काही समस्या आहेत, अडचणी असेल, दुःख असेल, ते हळूहळू नाहीसं होईल आणि तुमच्या जीवनात एक नवीन म्हणजे एक नवीन जसं सकाळी उठल्या उठल्या ज्यावेळेस सूर्याची किरणं निघतात त्याचप्रमाणे तुमच्या जीवनातील एक नवीन तेजस्वी किरणं तुम्हाला म्हणजे फरक जाणून येईल तुमच्या जीवनामध्ये. सूर्याच्या किरणाप्रमाणे तुमचं जीवनही लखलखीत होऊन जाईल. अशा प्रकारे हा स्वामी महाराजांचा हा प्रभावी मंत्र आहे. जो कोणी हा स्वामी महाराजांचा मंत्र जपतो त्याला प्रत्यक्ष स्वामी महाराज जपतात. तो मंत्र म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांचा षटाक्षरी मंत्र. षटाक्षरी म्हणजेच स्वामी महाराज आपले श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस बोलायचा आहे. बघा, आता मी सांगितलं 11 वेळेस सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी सकाळी उठल्या उठल्या फक्त आणि फक्त 11 वेळेस तुम्हाला हा स्वामी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, 11 वेळेसच काय तर तुम्ही दिवसभर जरी स्वामी महाराजांचं एक वेळेस जरी नामस्मरण घेतलं तरी तुमचे भोग हळूहळू कमी होण्यास मदत होते आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. आणि तुम्ही जर दिवसभर स्वामी महाराजांचं नामस्मरण केलं तरी पण तुमच्या जीवनातील जे काही समस्या आहेत त्या तर नष्ट होतातच होतात, पण स्वामी महाराजांचा वरद हस्त कायमचा तुमच्यावर राहतो. स्वामी महाराजांना आपल्याकडून काहीही नकोय. स्वामी महाराजांना फक्त आपली भक्ती आणि त्यांच्यावर आपला असलेला त्यांच्यावरचा विश्वास, बस या दोन गोष्टीच. स्वामी महाराजांना आपल्याकडे काहीही मागत नसतात की तुम्ही मला हे घेऊन या, ते घेऊन या, ते घेऊन या. फक्त आणि फक्त आपली सेवा स्वामी महाराजांना आवडत असते, आपली भक्ती स्वामी महाराजांना आवडत असते. फक्त तुम्ही ही जर गोष्ट केली, तुमच्या दररोजच्या दिनचर्येमध्ये जर स्वामी महाराजांचं नामस्मरण घेण्याची तुम्ही सवय लावली तर बघा तुमच्या जीवनातील कितीही वाईट संकट असो, कितीही अडचणी असो, त्याला सामोरं जाण्याची ताकद फक्त या शब्दाने येणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा ज्यावेळेस तुम्ही वाक्य ऐकचाल, बोलचाल किंवा पाहचाल त्यावेळेस शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते.
आणि अशक्य गोष्टीही शक्य करतील स्वामी. बघा, काहीच शक्य नाही, हे गोष्टच होऊ शकत नाही असं जर तुम्ही विचार करत असाल आणि त्यावेळेस हे वाक्य तुमच्या पुढे आलं तर समजा ती गोष्ट तुमची शक्य होणार, कारण प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी हा तुमच्यासाठी दिलेला संदेश आहे. बघा, जीवनात कितीही कठीण असो, अशक्य गोष्ट असो, ते फक्त आणि फक्त माझ्या स्वामी माऊलीच्या कृपेने शक्य होणार म्हणजे होणारच. माझा स्वतःचा अनुभव आहे. जीवनात काय सुद्धा नसणाऱ्या व्यक्तीकडे आज भरपूर काही आहे, ते म्हणजे फक्त स्वामी महाराजांच्या सेवेने, स्वामी महाराजांवर ठेवलेल्या विश्वासाने आणि या स्वामी माऊलीच्या आशीर्वादाने. कारण जो कोणी स्वामी महाराजांचं नामस्मरण करतो, स्वामी महाराजांची सेवा करतो, स्वामी महाराजाला अंतकरणातून हाक मारतो, त्याच्या पाठीशी स्वामी महाराज कायमचे भक्कमपणे आधारस्तंभ म्हणून उभे राहतात. आणि ज्याप्रमाणे स्वामी महाराज माझे आधारस्तंभ आहेत, माझ्या पाठीशी ते कायमपणे भक्कमपणे उभे आहेत, त्याचप्रमाणे तुमच्याही पाठीशी स्वामी महाराज कायमचे भक्कम उभे राहावे यासाठी स्वामी महाराजांचं होईल तितकं नामस्मरण करा, होईल तितकी स्वामी महाराजांची सेवा करा. बघा, आयुष्यात कधीच तुम्हाला कोणापुढे हात पसरवण्याची गरज पडणार नाही. जर तुम्ही स्वामी महाराजांपुढे जर एकदा हा जर हात पसरले, झोळी तुम्ही पदर पसरला तर आयुष्यभर तुम्हाला कोणापुढे सुद्धा हात पसरण्याची गरज येणार नाही. इतके माझे स्वामी महाराज दयाळू आणि मयाळू आहेत. ते आपल्या भक्ताला कधीच एकटं पडू देत नाहीत. बघा, व्हिडिओ खूप छोटा होता, पण वाढवण्याचं कारण असं होतं की स्वामी महाराजांची लीलाच आघात आहे की त्यांना हे शब्दसुद्धा, हे वाक्यसुद्धा खूप कमी आहेत. बोलायचंच म्हणलं तर पूर्ण दिवस पुरायचा नाही. इतक्या स्वामी महाराजांच्या सेवा आहेत, इतक्या स्वामी महाराजांच्या लीला आहेत, इतक्या स्वामी महाराजांचे अनुभव आहेत. पण तुमच्यासाठी लहान आणि अगदी छोट्या माहितीसोबतच आजचा हा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि दररोज स्वामी महाराजांचं नामस्मरण करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.